हे गाईज नमस्ते, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. तर गाईज आपण आता आलोय Khar Danda मासेमारीचा गावात. तर गाईज आपल्याला माहिती पडलं का इकडे मस्तपैकी मावरा भेटतो, फ्राय कोली कट्टा मावरा भेटतो फ्राय केलेला आणि लय फेमस आहे आणि आपल्याला अजून फेमस करायचं आहे.
कोळी कट्टा.
तर गाईज आपल्याला माहिती नाही तर आपले हरीशभाई आहे इकडे. हरीशभाई आपले कुठे आहे, कुठे आहे आपलं दुकान?
हे का इकडे बाजूलाच आहे, लय फेमस आहे.
चला जाऊ आणि बघू गाईज काय काय व्हेरायटी आहे आणि काय काय मावरा आपल्याला बघायला भेटतो. चला आतमध्ये.
ओके ओके, अरे
हे बघा गाईज, आता जाऊ आपण आतमध्ये.
हे आपलं आलं
हे गाईज हा दुकान बघा, हा कोली कट्टा आहे, हा बघा. तर गाईज आपण आता आतमध्ये आलोय आणि हे बघा आपल्या दांडेकर बहिणी बघा काय करायला घेतलंय. आणि हे बघा आपल्या दांडेकर आई इकडे पण. आणि आपण बघू आता काय काय आहे. आणि आता इकडे मी बघतोय तर गाईज आपला तांदळाची भाकर आणि मावरं पण आहे, आपल्याला ते पण दाखवतो आणि काय याची किंमत आहे ते पण आपल्याला दाखवतो. पहिला तर आपण बघू, बघा हे भाकर बघा आपला तांदळाची भाकर आणि एकदम मस्त आहे. दांडेकर आई आपला कसा भाकर आहे? एक पंचवीस रुपये गाईस, पंचवीस रुपये भाकर आहे.
पंचवीस रुपये.
आणि आणि हे बघा इकडे हे काय इथे बघा फ्राय आपला तव्यावरती आपला तांदळाची भाकर. आणि बघा आता रेडी केलेला आहे भाकर. आणि बघा आपल्या दांडेकर वहिनी बघा कसा प्रोसेस आहे याचा बनवायचा हे पण दाखवणार आपल्याला. आता हे रेडी होणार आहे गाईस, हे ऑलरेडी रेडी झालाय आणि तिकडे थर्ड रेडी आहे. हा ओके, हे झाला. आता बघा प्रोसेस बघा गाईस,
खपलाय का तू बाटला? नाही बनत ना खाली खालून बनत ना.
हे बघा झाला ना गाईस. आता आपण बघू, आता मी आपल्याला दाखवतो आपला जे मावरा व्हेरायटी आहे, काय काय मावरा आहे आपल्याकडे. इकडे खालती आहे गाईस, चला बघू. हा हे काय आहे? कोलबी पॅटीस. हे कितीचा एक?
तीस रुपये.
तीस रुपये, वीस वीस थर्टी रुपीज.
तीस थर्टी.
तर गाईस हा कोलबी काय बोलतात ते, कोलबी पॅटीस बोलतात याला आणि तीस रुपये आहे फक्त. आणि बांगडा बघा गाईस, बांगडा कितीचा? बांगडा
स्टफिंग बांगडा
हा किती? स्टफ शंभरला एक स्टफिंग बांगडा आहे गाईस, एकदम मस्त आहे. आणि पॉम्पलेट,
चारशेला
पॉपलेट पण मस्त लाल लाल मसाला लावूनची ठेवलेला आहे गाईस. शंभरला मसाला भरून एकदम असा नाही का आपल्याला वाटणार का काय आतमध्ये नाही आहे मसाला, खायच्या टायमाला आपल्याला वाटणार का काय खाल्लाय म्हणून.
हा मसाला भरून
आणि हे बघा बोंबील आणि कोलबी, हे कसे दिले?
शंभर रुपये प्लेट.
शंभर रुपये प्लेट गाईस. पूर्ण मसाला लावून मॅरिनेट करून किती तास आपल्याला मॅरिनेट करून ठेवायला लागतो?
एक तास.
एक तास गाईस, एक तास. आणि हे काय आहे आपला सुरमई, सुरमई. आणि हे कसा फ्राय आहे?
दोनशे रुपये पीस.
दोनशे रुपये गाईस, दोनशे रुपये पीस आहे. आवडता मावरा आहे सुरमई, तर महाग राहणारच आहे का नाही?
आणि इकडे आंबट आहे.
आणि हे आंबट क- कंचा आंबट आहे?
कोलबीचा.
कोलबीचा आंबट कसा प्लेट?
शंभर.
हे शंभर रुपये हे पण. तर गायस, कोलबीचा आंबट आहे.
आणि तो जवला.
हा जवला बघा गाय, जवला कसा प्लेट? हे पण अं, उघडून उघडा ना.
पन्नासला पण येणार, शंभरला पण येणार.
हा बघा गायस, हा मस्त एकदम. गाईस, इकडे आता बघा फ्राय करायला घेतलंय. तर गाईस, हा आहे आपला मुंबई खार दांडा, खार वेस्ट, खार दांडा कोळीवाडा मासेमारीचा इथे. तर गाईज, आपण मेन आपला ऑप्शन मार्केट तर बघितलं आपण. तर ऑप्शन मार्केटचा जे समोर जे गल्ली आहे, आपला रस्ता त्या खार दांडाचा आतमध्ये जातो गावात, तिथं थोडंच पुढे आलं आपला राईट साईडला शिवसेना शाखा आहे. थोडा पुढे आलं तर लेफ्टला पहिली गल्ली आहे काय, मंदिर येणार आपल्याला लेफ्टला, तिकडेच लेफ्टला आहे आपला कोली कोळी कट्टा. तर गायस, आपण पण या इकडे आणि मी ह्याच्यामध्ये आपला आपले यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकतो. तो लवकरात लवकर आपण पण येऊन इकडं खाऊन बघा गाईस कसा आहे. आणि होममेड आहे गाईस, होममेड एकदम आपले. आणि आणि हे जे मावरा आहे आपला समुद्राचाच मावरा आहे आपला खारदांडा जेटीचा मावरा आणि आपला ऑप्शनला पण आहे. आणि आपण तो मा- मा- माहिती आहे मला, मी बोलतो तो नेहमी आपण येतो इकडे अं, सर्व मावरा वगैरे घ्यायला. तर आपण पण या इकडे गाईस. आणि पुढचा अजून मी प्रोसेस दाखवतो. आता फ्राय करायला घेतलंय आपलं बोंबील. हे बघा, मसाला लावून आता त्याला आटा लावून आता फ्राय करणार, ते पण आपल्याला दाखवतो.